श्री स्वामी समर्थ. मित्रमैत्रिणींनो, Parth dabhade या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तांदळाच्या डब्यात अशी एक वस्तू ठेवा ज्याने पैसा कधीच कमी पडणार नाही. चला तर आपण जाणून घेऊया संपूर्ण माहिती. मित्रांनो, घरातल्या तांदळाच्या डब्यामध्ये एक वस्तू ठेवायची आहे. 7 दिवसांमध्ये तुम्हाला चमत्कार दिसेल, फरक दिसेल आणि अचानक धनलाभसुद्धा होऊ शकतो. चारही बाजूंनी पैशांचा पाऊस पडू शकतो. हा उपाय केल्यावर तुम्ही पाहाल की तुमच्या जीवनात धन तर येईलच, त्याचबरोबर सुख शांतीसुद्धा येईल. असा कोणता उपाय आहे, चला जाणून घेऊया. हा उपाय तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी करायचा आहे. रोज जरी हा उपाय केला तरी चालेल, पण शुक्रवारच्या दिवशी याचा परिणाम जास्त जास्त होतो. कोणीही हा उपाय करू शकतो. शुक्रवारच्या दिवशी तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता. घरातील तांदळाच्या डब्यात तुम्हाला खडी साखर ठेवायची आहे. प्लास्टिकच्या पिशवीत नाही खडी साखर भरून ठेवायची आहे आणि ती तांदळाच्या डब्यात ठेवू शकता किंवा एखाद्या चांदीच्या वाटीत खडी साखर भरून तीही तुम्ही तांदळाच्या डब्यात ठेवू शकता. मित्रांनो, साखर ही शुक्रग्रहाशी संबंधित आहे. त्यामुळे तुमच्या कुंडलीत शुक्रग्रह मजबूत होतो आणि शुक्रग्रह मजबूत असेल तर तुमची आर्थिक स्थिती चांगली राहते, उत्तम राहते. तांदूळ हा शुक्रग्रहाशी जोडला जातो, ज्याचा प्रभाव मनुष्याच्या मनावर आणि शरीरावर होतो. आपलं मन शांत असेल तर आपण योग्य निर्णय घेऊ शकतो. त्यामुळे आपली योग्य निर्णय घेण्याची क्षमता सुद्धा वाढते. ज्या क्षेत्रात प्रगती करण्याची असेल त्या क्षेत्रात तुमचं मन लागतं. काही वेळा असं होतं की आपल्या नोकरी व्यवसायात मन लागत नाही. जिथून पैसा येणार असतो तिथे तुमचे मन लागत नाही. त्यावेळी तुम्हाला शुक्र ग्रहाच्या पाठबळाची गरज असते. शुक्र ग्रह मजबूत असेल तर काही दिवसातच तुम्हाला फरक जाणवू शकतो. घरात पैसा येऊ लागेल आणि कामामध्ये तुमचं मन लागेल. मेहनत तर तुम्हाला करायचीच आहे, पण तरी त्यातल्या त्यात आणखी एक उपाय म्हणजे शुक्रग्रहाच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला खडी साखर अर्पण करणे आणि त्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालणे, याचे देखील अनेक फायदे पाहायला मिळतात. घरामध्ये सुख, शांती, समाधान, आरोग्य या सगळ्यांची प्राप्ती होते. मंडळी, तुमचा ज्योतिषशास्त्रावर विश्वास असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघू शकता. या व्हिडिओद्वारे कोणत्याही प्रकारे अंधश्रद्धा किंवा चुकीच्या रूढी परंपरा यांना प्रोत्साहित करणे हा हेतू नाही. ज्या कोणाला व्हिडिओ आवडला असेल त्यांनी नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.